नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. श्रीनिवास भोसले कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, कोसारी, तालुका जत यांच्या वतीने स्वर्गीय श्रीनिवास भोसले यांच्या जयंती उत्साहानिमित्त दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी न्यू इंग्लिश स्कूल कोसारी भव्य पटांगणामध्ये खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन सौ वर्षा विक्रमसिंह सावंत मॅडम, संचालिका विक्रम फाउंडेशन जत, सौ श्रद्धा अवधूत भोसले मॅडम, निरीक्षक सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ कोसारी यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन सौ स्वाती विशाल सोनी यांनी उत्तमरित्या पार पाडले. तसेच जतचे माजी आमदार स्वर्गीय जयंत सोनी यांच्या पत्नी विमल सोनी उपस्थित होत्या. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा ही संकल्पना श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ चेअरमन तसेच कार्याध्यक्ष जत तालुका तालीम संघ श्री अवधूत श्रीनिवास भोसले यांच्या माध्यमातून राबविण्यात आली. माननीय अवधूत श्रीनिवास भोसले हे आपल्या संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना राबवून महिलांना व ग्रामस्थांना मार्गदर्शन करत असतात.
म्हणजेच माझे वडील आज यांचा सत्तावन्नवी जयंती आपण या ठिकाणी साजरी करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आणि त्याचसोबत आज ही आगळी वेगळी जयंती घेण्याचा आमचा उद्देश म्हणजे ज्या आपल्या समाजात महिला वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात आणि स्वतःच काहीतरी नवीन ओळख आणि नावलौकिक स्वतःच्या कामातून दर्शवलेला आहे, अशा महिलांचा सत्कार, कुठेतरी सन्मान करण्याच्या हेतूमधून आम्ही हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. तरी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम तुम्हाला फक्त इथं पर्यंत खेचून आणण्याचा एक उपक्रम होता.
या कार्यक्रमासाठी पदाधिकारी महिला म्हणून कोसारी गावच्या सरपंच कविता टेंगले, सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन सुवर्णा मारनूर, माजी पंचायत समिती सदस्य आकाताई शिंदे, बागलवाडीच्या सरपंच शोभा खिलारे, शेगाव गावच्या सरपंच हौसाबाई नलवडे, वाळीखिंडी गावचे सरपंच वसुंधरा हिंगमरे, कुंभारी गावचे सरपंच ज्योती जाधव, मोकाशवाडीच्या सरपंच रोहिणी गायकवाड.
काशलेवाडीचे सरपंच माया मोटेकर, तसेच जवळपास सोळा गावातील महिला उपसरपंच, महिला ग्रामपंचायत सदस्य, औंढी, शेगाव, बेनूर, वाळीखिंडी, शिंगरळी, कुंभारी, काशलीवाडी, नवाळवाडी, तिफेळी, मोकाशवाडी, हिवरे या गावातील सी आर पी मॅडम यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये जवळपास वीस गावातील विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या एकशे सतरा महिलांचा त्यांच्या कर्तृत्वाच्या आधारे त्यांचा स्मृतिचिन्ह देऊन प्रमाणपत्र प्रत्येकी भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमानंतर खेळ पैठणीचा हा महिलांचा खेळ खेळण्यात आला. खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे स्टार निवेदक म्हणून पूर्वा धनंजय केकडे व माधुरी माळी उपस्थित होत्या. निवेदक पूर्वा केकडे यांनी विविध प्रकारचे खेळ घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात तीन महिलांनी पैठणी जिंकल्या व पाच महिलांनी उत्तेजनार्थ भेटवस्तूही देण्यात आली. या कार्यक्रमात कोसारीगावचे हायस्कूलचे आणि बिरनाळ हायस्कूलचे शिक्षक स्टाफ व शिपाई उपस्थित होते. या कार्यक्रमात शेवटी महिलांनी अवधूत भोसले, सौ श्रद्धा अवधूत भोसले मॅडम, आयोजक स्वाती विशाल सोनी यांचे कौतुक करण्यात आले.
मोबाईल आहे? हो. नवरा आहे? आहे. किती? एक. होय. बर, ऐका, अं, आजकालचा जमाना कसा आहे, म्हणजे इंटरनेटमध्ये फारच आहे. आजकालचे मुलं फोन वगैरे जास्तच वापरतात. तुम्ही पण वापरता ना?
मुली बसून घ्या, खाली बसून घ्या.
मी जातो बाबा आता, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका की. साडीचा कलर छान आहे.
Thank you.
Lipstick गेले.
आता वेळ झाला ना खूप.
होय ना? छान आहे हाईट बीट आहे. मिस्टर काय करतात?
बिझनेस मध्ये.
होय की, काय करतात?
कृषी सेवा केंद्र, ॲग्री एम बी.
जरा टाळ्या वाजवा, कारण की आजकालच्या ह्याच्यात झाडं तोडून स्वतःची जागा तिथं करतात आणि ह्यांनी कृषी हे आहे. हा, डॅश डॅश काय तर असू दे. उखाणा घेता? छान घ्यायचा. मी उखाण्यामध्ये नंबर काढायला तुम्हाला उभा केले.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.